नमस्कार, ऑर्बिट यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सरचे स्वागत. आपण तुंग या ठिकाणी श्री गुंदर अण्णा बिरनाळे व त्यांना चेअरमन ते माझ्या हनुमान खरेदी विक्री सोसायटी या सोसायटीचे चेअरमन असून यांना पंचकृषीमध्ये चेअरमन म्हणून अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्याचबरोबर त्यांनी फ्लावर, ऊस, पेरू या पिकांचेही पीकही करतात. त्याचप्रमाणे आपण त्यांच्या फ्लावर या प्लॉटवर आपल्या ऑर्बिट क्रॉप मायक्रोटेनचे जे उत्पादने वापरले आहेत व त्यांचे जे रिझल्ट आले आहेत ते पाहण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आलो आहे. तसेच आपण त्यांच्या प्लॉटवरती जे काय आपण ऑर्बिटचे उत्पादन वापरले त्यांचा रिझल्ट जे काय आहे ते आपण त्या चेअरमन साहेबांकडे आपण जाणून घेऊया.
माझे नाव गुंधर अण्णा बिरनाळे, तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी या गावचा रहिवासी असून मालकच ह्या रानाचा सात बारा सातशे अठरा गट नंबर काय ह्या रानामध्ये मी गोल्डन ऐंशीची रोपं बियाणं पाकिट आणून रोपं तयार करून मी ही लागण केली. बरोबर नव्वद दिवसातची व्हरायटी गोल्डन ऐंशी ही जात धरती बीज भांडारमधून मी आणली आणि त्याची लागण केली. आणि माझा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्येच फ्लावर आहे. आणि ह्या खतांचा विषय म्हणजे आनंद कृषी सेवा केंद्र ह्यांनी वेळोवेळी मला औषधाचे मार्गदर्शन करून ऑर्बिटवाल्यांची बी औषधं खतं घालून काय ह्याचा म्हणजे फरक आहे तो मला कळला. दोन किलो नऊशे हा गड्डाचं वजन. आता माझी काढणी चालू आहे. आता माझी आता जा आष्टा मार्केटला माल बावीस पोती एकवीस पोती गेली. आता सांगली मार्केटला वीस पोती, असा आज तिसरा दिवस आहे चालू आहे. किमान चारशे पोताच्या मी खाली येत नाही कमीत कमी. ही वराडी मला का आवडली ह्यांच्या ह्या मार्गदर्शन. नितीन कोळी ही वरची वेळोवेळी आठवड्यातनं दोनदा येऊन प्लॉटला कोबा ही माशी झाल्या किंवा कीड आहे ह्यासाठी वेळोवेळी औषधं नियोजन वेळोवेळी सांगून दिघे साहेबांनी बोलवून कुठलं औषध घ्यायचं काय करायचं येऊन वेळोवेळी तिने मार्गदर्शन दिले. ह्याबद्दल त्यांचे मी खूप धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आम्ही गुंधर अण्णा बिरनाळे तुंग पंचक्रोशीत चेअरमन या नावाने ओळखले जाणारे शेतकरी, प्रत्येक पिकाचा हातखंडा असणारे माजी चेअरमन हनुमान विकास सोसायटीचे श्री गुंधर अण्णा बिरनाळे यांच्या फ्लॉवर प्लॉटमध्ये आत्ता आपण सर्वजण आहोत. त्यांनी आत्तापर्यंत सर्व पिके व्यवस्थित हँडल केले आहेत. त्यामध्ये ऊस असू दे, केळी, काकडी तर किंगच आहेत. फ्लॉवर किंग गावात ओळखतात त्यांना. यावेळी बी त्यांनी फ्लॉवरचे पीक घेतले आहे. त्या फ्लॉवर पिकाला आम्ही सचिन कोळी साहेब, ऑर्बिटचे सर्व स्टाफ, स्वतः मी येऊन वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करून आत्ता फ्लॉवरचा प्लॉट एक नंबर काढणी सुरू आहे. यामध्ये त्यांनी शिलॅब, डी एस पी, रेसर आणि न्यूट्रीमिन ह्या औषधांचा वापर करून दरवर्षीपेक्षा त्यांना यावर्षी अत्यंत चांगले पीक फ्लॉवरचे आले आहे. फ्लावरला गड्ड्याला मोठा गड्डा, फ्लावरला शायनिंग, पांढरा शुभ्र गड्डा तुम्हाला हे दिसतच आहे. तरी ह्यासाठी आम्ही डी एस पीची पहिल्यापासून फवारणी केली आहे. डी एस पी हे सिलिकॉन बेसवर असं औषध आहे की त्यामुळे पाने राट, काळी कुटवतात, त्यांना रस शोषणाऱ्या किडीचा प्रतिबंध होतो. ह्या डी एस पीमुळे त्यांच्या प्लॉटवर अत्यंत चांगल्या प्रकारची काळोखी दिसून येत आहे. तसेच त्यांनी शिलॅब, रेसर यांचा बी वेळोवेळी औषधाचा वापर करून प्लॉट एक नंबर आणला आहे. तरी त्यांना किती धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे, कारण का त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून फ्लावर दोन किलो नऊशे ग्रॅमपर्यंत गड्डा चांगला आत्ता पद्धतीने काढणी सुरू आहे.
आहे जागेवर.